आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघात जयराज पाटील यांचा संपर्क दौरा, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. कामेरी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजण्यापूर्वीच कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे इच्छुक नेते जयराज पाटील यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. पाटील यांनी मतदारसंघात आपला संपर्क दौरा वाढवला असून गाव पातळीवरील कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि बैठकांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. त्यांच्या या सक्रियतेमुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि आपली ताकद दाखवण्यासाठी प्रचारांचे रान उठवले आहे. या रणधुमाळीत जयराज पाटील हे आघाडीवर दिसत आहेत. पाटील यांनी कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघातील ऐतवडे बुद्रुकसह विविध गावांमध्ये भेटी देऊन स्थानिक प्रश्नांवर चर्चा केली आहे. केवळ मतदारांपर्यंत न थांबता त्यांनी भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन त्यांची मते जाणून घेतली. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि आत्मविश्वास संचारल्याचे चित्र आहे. पक्षाला अपेक्षित यश मिळवून देण्यासाठी आणि संघटनात्मक बांधणी मजबूत करण्याच्या दृष्टीने पाटील यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. जयराज पाटील यांच्या या वाढलेल्या सक्रियतेमुळे कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघातील लढत आगामी काळात अधिक चुरशीची होण्याची शक्यता आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते निवडणुकीच्या घोषणेपूर्वीच पाटील यांनी केलेली ही तयारी वेळेवर केलेले नियोजन असून याचा थेट फायदा त्यांना निवडणुकीत होऊ शकतो. इतर प्रमुख पक्ष आणि इच्छुक नेते मंडळी देखील आता आपली रणनीती आखत आहेत. त्यामुळे कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघ लवकरच जिल्ह्याच्या राजकारणाचे केंद्रबिंदू ठरू शकतो. कामेरी मतदारसंघात जयराज पाटील यांच्या बैठकांना मिळणारा प्रतिसाद पाहता त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यांच्या प्रमुख प्रतिस्पर्धकांकडून आता काय पावले उचलली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उरुण ईश्वरपूर नगरपालिकेत एमआयएमची धडक एंट्री, स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची चाहूल. उरुण ईश्वरपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकांमध्ये ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाने अधिकृतपणे प्रवेशाची घोषणा केली असून यामुळे स्थानिक राजकारणात उलथापालथ घडण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक इम्रान सनदी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की एमआयएम यावेळी केवळ विरोधकाच्या भूमिकेत न राहता सक्षम पर्याय म्हणून मैदानात उतरले आहेत. मुस्लिम समाजाचा आजवर मतबँक म्हणून उपयोग झाला, परंतु आम्ही आता सत्तेत सन्मानाने सहभाग मिळवण्यासाठी लढा देणार आहोत. सनदी यांनी स्पष्ट केले की एमआयएम हा केवळ एका समाजाचा नव्हे तर शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर आधारित सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकासाचा पक्ष आहे. पक्षाने सुशिक्षित, समाजाभिमुख व नवे चेहरे उभे करण्याचे धोरण आखले असून नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी ग्रॅज्युएट, इंजिनियर, वकील आणि उद्योजक यांसारख्या पात्र उमेदवारांना संधी देण्यात येणार आहे. एमआयएमने इच्छुक उमेदवार इजाज मुजावर यांना पूर्ण पाठबळ देण्याचा निर्णय घेतल्याचेही सनदी यांनी जाहीर केले.
मुस्लिम समाजात मजबूत संघटनात्मक पकड असलेल्या एमआयएमच्या प्रवेशामुळे पारंपरिक पक्षांसमोर मोठे आव्हान उभे राहणार आहे. राजकीय निरीक्षकांच्या मते, मुस्लिम मतदारसंघात एमआयएम जलदगतीने पाय रोवू लागल्यास उरुण ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीत राजकीय ध्रुवीकरण तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आगामी नगरपालिकेचा रणसंग्राम आता अधिक चुरशीचा होणार हे स्पष्ट झाले आहे.